हॅलो एव्हरीवन, चला तर आज आपला टॉपिक काय आहे आपल्या लेक्चरचा, तर आहे इंग्रज मराठा युद्ध. ठीक आहे, इंग्रज मराठा युद्ध हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे का? कारण की जेव्हा इंग्रज भारतामध्ये आले तेव्हा काय होतं, जी हुकूमत होती ती हुकूमत कोणाची होती जास्त करून, तर मराठ्यांची. ठीक आहे, तर मराठ्यांची हुकूमत होती त्यावेळेस जास्त करून, मग त्यांची हुकूमत कशी कमी झाली. ठीक आहे, पहिले छत्रपती होते, छत्रपती नंतर पेशवे आले आणि पेशवे आणि इंग्रजांमध्ये जो वाद झाला, ठीक आहे, त्यालाच बोलतात इंग्रज मराठा युद्ध. ठीक आहे, टोटल किती युद्ध झाले होते? 3. ठीक आहे, तर आपण आज आपल्या लेक्चरमध्ये 3 युद्धांबद्दल संक्षिप्त माहिती घेणार आहोत, थोडक्यात माहिती घेणार आहोत आणि त्याच्यानंतर तह कुठले कुठले झाले दोघांमध्ये ते सुद्धा बघणार आहोत. ठीक आहे, तर सुरू करत आपला इंग्रज मराठा युद्ध. ठीक आहे, तर पहिले तुम्हाला स्लाइड मध्ये काय दिसतंय, बाळाजी विश्वनाथ भट. ठीक आहे, हे पेशवे होते. जर यांना बोललं गेलं तर हे छत्रपती शाहू महाराज, ठीक आहे, छत्रपती शाहू महाराज यांचे पहिले पेशवे सुद्धा बोललं जातं. नंतर यांचे काय होते, 2 मुलं, कुठले, बाजीराव एक आणि चिमाजी अप्पा. यांना दोघांपैकी बाजीराव एकला आपण सगळ्यात जास्त प्रकारे ओळखतो. ठीक आहे, कारण बाजीराव यांनी काय केलं, यांनी स्वराज्याचं साम्राज्य केलं. ठीक आहे, काय केलं यांनी, स्वराज्याचं साम्राज्य. साम्राज्य म्हणजे त्यांनी काय केलं, मराठा साम्राज्य खूप विस्तारला. ठीक आहे, मराठा जे स्वराज्य होतं त्यांना विस्तार केला म्हणून त्याला काय बोललं जातं, साम्राज्य. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट आहे, तर बाजीराव एक आणि चिमाजी अप्पा आता यांच्या पुढचे वारस दिले. तर बाजीराव एक, नानासाहेब आणि रघुनाथराव अशी यांना 2 मुलं होते. नंतर चिमाजी अप्पा यांना एक मुलगा, कुठला, सदाशिवराव भाऊ, ज्यांना पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये अब्दाली विरुद्ध ते लढले होते. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट आहे आपला, नानासाहेब आणि रघुनाथराव. ठीक आहे, बाजीराव एक चे 2 मुलं, आता यांचे मुलं किती, विश्वासराव, माधवराव आणि नारायणराव, आणि रघुनाथरावचे बाजीराव 2. ठीक आहे, तर नानासाहेब पेशवे यांचे 3 मुलं होते. पहिला मुलगा विश्वासराव, जो सदाशिवराव भाऊ सोबत पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये अब्दाली विरुद्ध मारला गेला, तो होता विश्वासराव. विश्वासराव नंतर गादीवर कोण आलं, तर माधवराव. ठीक आहे, माधवराव यांचं वय पण खूप लहान होतं जेव्हा ते गादीवर आले. जेव्हा माधवराव गादीवर आले तेव्हा रघुनाथराव यांच्या मनामध्ये ईर्ष्या होती. ईर्ष्या अशी की रघुनाथराव यांना पेशवे व्हायचं होतं नानासाहेब नंतर. ठीक आहे, पेशवा पद. ठीक आहे, पेशवा पद मुळे काय झालं, रघुनाथराव आणि माधवराव यांच्यामध्ये मतभेद सुरू झाले. ठीक आहे, त्यानंतर काय झालं, अल्पकाळातच माधवराव यांचा सुद्धा मृत्यू झाला आणि नंतर नारायणराव पेशवे, ठीक आहे, नारायणराव पेशवे यांना रस्त्यामधून हटवण्यासाठी रघुनाथराव यांनी त्यांच्या वाईफ म्हणजे कोण, आनंदीबाई, ठीक आहे, आनंदीबाई. ठीक आहे, आनंदीबाई सोबत मिळून काय केलं? कटकारस्थान केलं आणि नारायणराव पेशवे यांच्या 18 वयाच्या वयात त्यांचा मृत्यू केला. ठीक आहे, त्यांच्यावर हल्ला केला, त्यांचा खून केला, जर सोप्या भाषेमध्ये बोलला आपण तर. ठीक आहे, त्यांचा खून करण्यात आला कोणाकडून? रघुनाथराव आणि त्यांच्या वाईफ आनंदीबाई. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला समजलं असेल. पुढे जाऊयात, पुढे काय आहे पॉइंट्स? तर पुढे आता काय आहे, नारायणरावचे पुत्र सवाई माधवराव, ज्यांना शेवटचा पेशवा सुद्धा बोललं जातं. ठीक आहे, त्यानंतर आता ही जी तुम्हाला मी टी डायग्राम पिक्चर मध्ये दाखवली तीच आहे नावांमध्ये, म्हणजेच काय, पहिले बाळाजी विश्वनाथ भट, त्यांचे दोन मुलं, यांचे हे दोन मुलं, यांचा एक मुलगा सदाशिवराव, नंतर नानासाहेब पेशवा यांचे तीन मुलं बाजीराव आणि सवाई माधवराव. ठीक आहे, सॉरी रघुनाथराव यांचा एक मुलगा बाजीराव दोन, नारायणराव यांचा मुलगा सवाई माधवराव ज्याला बोलला जातं शेवटचा पेशवा. ठीक आहे, शेवटचा काय पेशवा. ठीक आहे, एवढं तुम्हाला क्लिअर असेल फॅमिली डायग्राम, फॅमिली ट्री, कोणानंतर कोण आला आणि कोण कधी मृत्युमुखी पडलं. ओके, नंतर बघूयात आता आपल्या टॉपिक कडे येऊयात. काय आहे पहिले इंग्रज मराठा युद्ध, डेट काय आहे 1775 ते 1782. ठीक आहे, आणि कारणे काय होती याची महत्वाची कारणे ते आपण जाणून घेऊयात. राघोबाने गेलेले पेशवेपद मिळवण्यासाठी बॉम्बे प्रेसिडेन्सीची काय केला, सुरतचा तह केला. ठीक आहे, कधी 16 मार्च 1775 रोजी. ठीक आहे, राघोबाने गेलेले पेशवेपद जे त्याचं होतं ते परत मिळवण्यासाठी काय केलं, सुरतचा तह केला. कोणाशी, बॉम्बे प्रेसिडेन्सीशी. ठीक आहे, त्यानंतर काय आहे, सुरतचा तह कलकत्त्याच्या गव्हर्नर जनरलला काय झाला, पसंत पडला नाही आणि त्याने बॉम्बे सरकारला मराठ्यांची नवीन तह करायला सांगितलं. ठीक आहे, सुरतचा तह जो होता तो जो बंगालमध्ये कलकत्त्यामध्ये जे गव्हर्नर होते त्यांना काय झालं, पसंत पडला आणि त्यांनी काय म्हटलं, तुम्ही पुन्हा नवीन तह करा. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट आहे, दीर्घ चर्चेनंतर काय आलं समोर, दीर्घ चर्चेनंतर बॉम्बे सरकारने पुणे दरबारातील शासक गटाशी काय केलं, 1776 मध्ये पुरंदरचा तह केला. पहिला तह कुठला होता, सुरतचा तह. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे क्रोनॉलॉजिकल वाईज. ठीक आहे, पुरंदरचा तह इथे येऊ शकतं की पहिला तह कुठला, दुसरा तह कुठला, म्हणजे सुरतचा तह कुठला तह होता, तर ऑप्शन मध्ये जर 1 2 3 4 येईल तर काय येईल, 1. ठीक आहे, क्लिअर. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे काय आहे, आणि या तहामुळे काय झाले, युद्ध तात्पुरते थांबले होते. मराठा आणि इंग्रज मधले जे युद्ध होते ते तात्पुरते पुरंदरच्या तहामुळे थांबले होते. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट आहे, मात्र हा तह मुंबईच्या इंग्रजांना नुकसानकारक वाटला, तसेच कंपनीच्या संचालकांनाही तो पसंत पडला नाही. ठीक आहे, त्यानंतर काय पॉइंट आहे ते बघूयात.
अमेरिकन वसाहती गमावल्याने आता इंग्रजांनी काय केलं, पुन्हा राघोबाची बाजू घेऊन मराठ्यांशी युद्ध सुरू केले. काय केलं त्यांनी, राघोबाची बाजू घेऊन मराठ्यांशी पुन्हा युद्ध सुरू केले. ठीक आहे, नंतर पण पुण्याकडे राघोबाला घेऊन येणाऱ्या इंग्रजांचा महादजी शिंदे, ठीक आहे, महादजी शिंदे आणि नाना फडणीस हे दोघं खूप महत्वाचे व्यक्तिमत्व आहे पेशवे काळामध्ये. ठीक आहे, तर महादजी शिंदे यांनी काय केलं, तळेगाव येथे पराभव करून त्यांना वडगावचा तह मान्य करण्यास भाग पाडलं. ठीक आहे, कधी, 1789 मध्ये. ठीक आहे, ओके. नंतर काय आहे, सालबाईचा तह कधी झाला, 17 मे 1782 मध्ये. कुठला, सलबाईचा तह. सालबाईचा तह खूप महत्वाचा आहे, लक्ष द्या. ठीक आहे, आणि इम्पॉर्टंट पॉइंट जे असतील ते सतत तुम्ही नोट सुद्धा करत राहा. ओके, सालबाईचा आणि सॉरी सालबाई मध्ये काय झालं, सालबाई या ग्वाल्हेर पासून 32 किलोमीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी महादजी शिंदे म्हणजेच पेशव्यांच्या वतीने व इंग्रज यांमध्ये काय झाला, 17 मे 1782 मध्ये तह झाला. आणि या तहामध्ये काय झालं, पहिले इंग्रज मराठा युद्ध काय झाले, थांबले. ठीक आहे, तर हा प्रश्न खूप महत्वाचा बनतो की सलबाई युद्धाचे परिणाम काय होते. जर असा प्रश्न तुम्हाला आला आणि ऑप्शन्स मध्ये जर असं आलं की पहिले इंग्रज मराठा युद्ध थांबले तर काय येईल, हा करेक्ट ऑप्शन येईल. ठीक आहे, चला सलबाईचा युद्ध, सलबाईचा जो तह होता त्याच्यामुळे काय झालं, पहिला इंग्रज मराठा युद्ध थांबलं. ठीक आहे, ओके. नंतर पुढे काय झालं, दुसरे इंग्रज मराठा युद्ध. तर दुसरे इंग्रज मराठा युद्धामध्ये काय आहे डेट, 1803 ते 1805. ठीक आहे, याचे कारण काय आहे महत्वाचे जाणून घेऊयात. मराठा सरदारांमधील दुफळी, ठीक आहे, मराठा सरदारांमध्ये काय निर्माण झाली, दुफळी निर्माण झाली. दौलतराव शिंदे व यशवंतराव होळकर यांच्यातील यादवी. ठीक आहे, आता जेव्हा प्रेसिडेंट नसतो आणि प्राईम मिनिस्टर पण नसतो त्यावेळेस काय होतं, जे खालचे मंत्री असतात ते लोक काय बोलतात की माझं बरोबर की माझं बरोबर, त्यामुळे काय होते, त्यांना बांधून ठेवणारी जी एक सिस्टम असते ती कुठेतरी लुप्त होऊन जाते. त्याच्यामुळे काय होते, दुतर्फी निर्माण होते. ठीक आहे, त्या तशीच इथे झाली. मराठा सरदार जे होते, मराठा सरदारमध्ये पण दुफळी निर्माण झाली. ठीक आहे, त्यानंतर बाजीरावांची होळकरांविरुद्ध आणि शिंद्यांना मदत. ठीक आहे, बाजीरावाची होळकरांविरुद्ध शिंद्यांना मदत, तसेच यशवंतराव होळकरांनी केलेला पेशवे व शिंदे यांच्या एकत्रित सैन्याचा पराभव. आता इथे काय होतंय, आपलेच मंत्री जे आहे मंत्रिमंडळ एकमेकांशीच भांडताय. ठीक आहे, आणि हेच कोणाला हवं होतं, ब्रिटिशला. ठीक आहे, ब्रिटिशला काय हवं होतं की हे लोक जे आहेत हे एकमेकांशी भांडतील, एकमेकांना मारतील, म्हणजे यांच्यावर आपण रूल करू. ठीक आहे, हा त्यांचा बेस्ट पॉइंट होता, काय, डिवाइड अँड रूल. आणि एकीकडे हे सगळं होत सुद्धा होतं. ठीक आहे, डिवाइड अँड रूल हे होत सुद्धा होतं. ठीक आहे, पुढचा पॉइंट काय आहे तो बघूयात. पुढे काय आहे, तर या पराभवामुळे बाजीरावने काय केलं, संरक्षणासाठी इंग्रजांकडे धाव घेतली.
आणि 13 डिसेंबर 1802 मध्ये रोजी काय झाला? वसईचा तह. ठीक आहे, वसईचा तह पण महत्वाचा. हा तह कधी झाला? दुसऱ्या मराठा युद्धामध्ये. ठीक आहे, दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धामध्ये. ठीक आहे, जर प्रश्न असा आला एक्झाम मध्ये की वसईचा तह कुठल्या युद्धादरम्यान झाला, इंग्रज मराठा युद्ध 1, इंग्रज मराठा युद्ध 2, इंग्रज मराठा युद्ध 3 की यापैकी नाही, तर काय येईल उत्तर? दुसऱ्या इंग्रज मराठा युद्ध दरम्यान वसईचा तह झाला. ठीक आहे, त्यानंतर तह करून इंग्रजांनी तैनाती फौज पदे ठेवण्याचे मान्य करून इंग्रजांचे काय केले? मांडील तत्व स्वीकारले. ठीक आहे, काय केलं त्यांचं डॉमिनेशन त्यांनी स्वीकारलं. ओके, पुढे जाऊयात. पुढे काय पॉइंट्स आहेत आपले, महत्वाच्या घटना काय काय घडल्या होत्या त्या बघूयात. 13 डिसेंबर 1803 रोजी काय झालं? रघुजी भोसले यांच्या बरोबर देवगावचा तह केला आणि माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यास भोसल्यांच्या दरबारात रेसिडेंट म्हणून नेमण्यात आले. ठीक आहे, इथे महत्वाचं आहे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन काय होते? हे बॉम्बेचे पहिले गव्हर्नर जनरल होते. ठीक आहे, पहिले गव्हर्नर कोण होते बॉम्बेचे, बॉम्बे प्रेसिडेन्सी तर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन. ठीक आहे, त्यानंतर काय आलं? 30 डिसेंबर 1803 रोजी दौलतराव शिंदे यांच्या बरोबर सुर्जी अर्जनगावचा तह केला. कुठला? सुर्जी अर्जनगावचा. आणि जॉन माल्कम या शिंद्यांच्या दरबारात काय केलं? रेसिडेंट म्हणून नेमण्यात आले. ठीक आहे, तर दोन्हीकडे काय करून नेमण्यात आले? कुठले ब्रिटिश अधिकारी ज्यांना दरबारात रेसिडेंट म्हणून नेमण्यात आले. पहिलं कुठलं? भोसले यांच्या आणि दुसरा शिंदे यांच्या. ठीक आहे, पुढे जाऊयात. पुढे काय पॉइंट्स आहेत? होळकरांविरुद्ध मात्र इंग्रजांना यश मिळू शकले नाही. शेवटी 24 डिसेंबर 1805 रोजी त्यांनी काय केलं? यशवंतराव होळकरांबरोबर इंग्रजांनी राजपूर घाटाचा तह केला आणि हा तह कसा होता? शांततेचा तह होता. ठीक आहे, एक्झाम मध्ये जर तुम्हाला असं आलं की यापैकी कुठला तह शांततेचा होता तर काय येईल? राजपूर घाटाचा तह. पूर्ण स्लाइड्स मध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट काय आहे की पहिलं मराठा युद्ध जे झालं त्याच्यामध्ये कोण कोण सामील होतं आणि कुठला तह झाला. ठीक आहे, दुसऱ्या मराठा युद्धामध्ये काय झालं आणि कुठला तह झाला, तिसऱ्या मराठा युद्धामध्ये सुद्धा काय झालं आणि कुठले तह झाले. ठीक आहे, बाकीचे ते का झाले, कशामुळे झाले, त्याचे रिझल्ट काय होते हे तुम्हाला महत्वाचं नाही आहे. तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने महत्वाचं काय आहे, कुठले युद्ध झाले आणि कुठले तह झाले. ठीक आहे, तो तुम्हाला तेवढंच नोट डाऊन करून ठेवायचंय. ठीक आहे, त्यानंतर अशा प्रकारे दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात भोसले, शिंदे, होळकर यांच्या सारख्या मातब्बर सरदारांना इंग्रजांनी काय केले? पराभूत केले आणि भारतात कंपनीची सत्ता सर्वश्रेष्ठ बनली. ठीक आहे, काय झालं इव्हेंच्युअली सगळ्यांनी काय केलं? आपले आपले ग्रुप बनवले आणि डिवाइड झाले. तर त्या सगळ्यांना हरवणं इंग्रजांना काय झालं?
झालं, त्यांनी हरवलं आणि पुढे काय झालं, इंग्रजांनी आपली सत्ता इथे स्थापन केली. ठीक आहे, पुढे काय झालं याच्यानंतर तिसरे इंग्रज मराठा युद्ध. तर तिसरे इंग्रज मराठा युद्ध कधी झाले? 1803 ते 1805 मध्ये. आणि याचे कारणे काय होती? तर गायकवाडांच्या गंगाधर शास्त्रींच्या खुनात बाजीरावाचा व त्याचा सल्लागार त्र्यंबकजी डेंगळे यांचा हात असल्याचा आरोप करून इंग्रजांनी काय केलं, बाजीरावावर जून 1817 मध्ये पुणे तह हा एक कडक तह लादला, जो वसईच्या तहाला पूरक म्हणून लादण्यात आला. आणि या तहाने काय झालं, बाजीराव निवड एक संस्थानिक बनला. ठीक आहे, तर याचे कारण काय होतं, मेन याचं महत्वाचं कारण काय होतं, गायकवाडांच्या गंगाधर शास्त्रींच्या खुनामध्ये कोणाला अडकवलं इंग्रजांनी, तर बाजीराव एकला. ठीक आहे, सॉरी बाजीरावला अडकवलं. आणि जून 1817 मध्ये काय झालं, पुण्याचा तह झाला, जो कुठल्या तहाला पूरक होता, वसईच्या तहाला. आणि त्याचा रिझल्ट काय झाला, त्याचा परिणाम काय झाला, जो बाजीराव होता तो निवड एक काय झाला, संस्थानिक बनून राहिला. ठीक आहे, त्याच्या हातामध्ये काही पॉवर होती, तो पॉवरलेस झाला. ठीक आहे, त्यानंतरचा पॉइंट काय आहे आपला, पुणे तहाच्या विरुद्ध काय झालं, बाजीरावाने बापू गोखलेच्या सहाय्याने काय केलं, लढण्याचे ठरविले. कोणाच्या सहाय्याने, बापू गोखलेच्या सहाय्याने. ठीक आहे, आणि 5 नोव्हेंबर 1818 रोजी निर्णायक असे तिसरे युद्ध झाले. कुठे झाले ते, खडकी येथे. इथे महत्वाचं तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय की तिसरे इंग्रज मराठा युद्ध कुठे झाले. ठीक आहे, कुठे झाले, खडकी येथे. ओके, क्लिअर सगळ्यांना. त्यानंतर युद्धात पेशव्यांचा पराभव झाला आणि बाजीरावाने शरणागती पत्करली. ठीक आहे, युद्धात काय झालं, खडकीच्या युद्धात म्हणजे तिसरं मराठा इंग्रज युद्ध, यात काय झालं, पेशव्यांच्या वतीने पेशव्यांचा काय झाला, पराभव झाला आणि परिणाम काय झाला, तर बाजीरावाने काय केलं, शरणागती पत्करली. आणि त्यानंतर काय पॉइंट आहे, त्याच्याबरोबर इतर मराठा सरदार घराणेही इंग्रजांच्या अंकित आले. ठीक आहे, आता पेशवे जर हरले तर पेशव्यांसोबत जे बाकीचे आहेत, जे बाकी छोटे छोटे संस्था आहेत, जे बाकी छोटे छोटे राजघराणे आहेत, ते काय होतील, ते पण जातील इंग्रजांच्या अंडरमध्ये. ठीक आहे, तर असं करून इंग्रजांनी काय केलं, आपली सत्ता भारतामध्ये प्रस्थापित केली. ठीक आहे, तर आजच्या पॉइंट्स मध्ये आपण जे पण बघितलं, आजच्या स्लाइड्स मध्ये आपण जे पण पॉइंट्स बघितले थोडक्यात तुम्हाला कळलेच असतील. ठीक आहे, चला, thank you everyone.